सगळ्यांच्या मनातली जातीवादाची भिंत ती आता दूर झाली असेल, नसल झाली तर काढून टाका. हिंसाचाऱ्यांना, त्या राक्षसांना, त्या हैवानांना हैवान या दृष्टिकोनातूनच बघा. आमचा सोयरा आहे, आमचा नातलग आहे, आमच्या जातीचा आहे या दृष्टिकोनातून बघू नका. राक्षसांची जात लावू नका. जात म्हणून त्यांची फाशी माफ व्हावी ही गोष्ट कदापि पुढे आणू नका. ज्ञानेश्वरी ताईंकडे पहा, तुमच्या जातीच्या आहेत की नाही. हैवानांची जात पाहू नका त्यांना पाठीशी घालण्यासाठी. ज्ञानेश्वरी ताईंना आपली जात म्हणून आपण सहकार्य केलं पाहिजे.
नमस्कार.
Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला. अर्थात ही हाक होती द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाला दिलेली. ज्यावेळेस भर सभेमध्ये वस्त्रहरण होत होतं त्यावेळेस द्रौपदीने सगळ्यांना विनंती केली, सगळ्यांच्या समोर हात पसरले, पदर सब पसरला, पण कुणीही द्रौपदीसाठी धावलं नाही. शेवटी तिला भावाची आठवण झाली, अर्थात देवाची, भगवान श्रीकृष्णाची. आणि भगवान श्रीकृष्णाला म्हणाले की आता तुझ्याशिवाय कोणी नाही. इतके वेळेस मी सगळ्यांसमोर हात पसरले, सगळ्यांना पदर पसरला समोर आणि सगळ्यांना मदत मागितली, कुणी धावून आलं नाही. देवा म्हणजे माझा भाऊ असणारा भगवान श्रीकृष्ण, अर्थात आता भाऊ आल्याशिवाय मात्र मला मदत मिळणार नाही, म्हणून देवाचा धावा केला आणि तत्क्षणी देव धावून आले आणि द्रौपदीला संकटमुक्त केलं. अगदी अशीच घटना आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे, अगदी इतका वर्ष महिन्याचा काळ उलटून गेला, दोन वर्ष होत आले जवळपास, दोन वर्ष होत आले जवळपास. स्वतः ज्ञानेश्वरीताई सांगतात की मी ह्या मंत्री लोकांच्या दारापर्यंत गेले, यांना सहकार्य करा म्हणून, मला न्याय द्या म्हणून यांच्यासमोर पदर पसरला, सगळ्यांच्या समोर पसरला, पण मला आत्तापर्यंतही न्याय मिळाला नाही. शेवटी मी आत्मदहन करीन हा इशारा दिला तरीही मला न्याय मिळाला नाही. अर्थातच शेवटी ज्ञानेश्वरीताईंना वीस प्राशन करावं लागलं, तेही एस पींच्या समोर, एस पी ऑफिसमध्ये वीस प्राशन करावं लागलं. आणि मग यानंतर जेव्हा ज्ञानेश्वरीताई हाक देतात की मी आता सगळ्यांना हात पसरून थकले, न्याय देण्यासाठी मला ही यंत्रणा सुद्धा अपयशी ठरत आहे आणि सरकार सुद्धा अपयशी ठरत आहे, अजून आरोपी पकडण्यात आलेले नाहीत, अटक करण्याचा प्रश्न तर दूरच. दुसरी गोष्ट तेही राहू द्या, तपास थांबवा म्हणून मोठमोठ्या मंत्र्यांच्या बंगल्यातून फोन यायलेत. ज्ञानेश्वरीताई स्वतः म्हणतात, ऐकणाऱ्यांच्या अंगाचा थरकाप होतो, आक्रोश होतो सगळ्यांच्या हृदयातून, ज्याला हृदय आहे त्यांच्यामधून राग येतो, पण चालणार काय, कोण बोलणार, कोण अशा राक्षसांना धडा शिकवणार, कारण पुढचे राक्षस आहेत ना, इकडून यांना मारणारा पण देवच पाहिजे, कारण या राक्षसांपेक्षा वर चढ होता. शेवटी एकच नाव आठवलं आता ज्ञानेश्वरी ताईंना की वाटलं आता भावाचा धावा केल्याशिवाय मात्र काहीही क-, कदाचित द्रौ-, द्रौपदीचं आठवलं असेल ज्ञानेश्वरी ताईंना की द्रौपदीनेही असंच माझ्यासारखं सगळ्यांच्या समोर पदर पसरला, तिचं वस्त्रहरण होत होतं, इकडे आमच्या माता भगिनींचं या माऊलीचं सिंदूरहरण झालेलं आहे. मग आता करायचं काय, तर अगदी असा सिंदूर पुसल्या जात, जात आहे माता माऊल्यांचा, तरीही कुणी धावून येत नाही, म्हणून मनोजदादा जरांगे यांना हा आवाज दिला, त्यांनी हाक दिली की आता दादा धावा तुम्ही, तुमच्याशिवाय आता मला कुणी न्याय देऊ शकत नाही. हाक ऐकल्याबरोबर मात्र jarangepatil त्या ठिकाणी हजर झाले.
सगळी माहिती घेतली, परिस्थिती जाणून घेतली. पत्रकारांशी बोलताना सुद्धा म्हणले की हे दुःखाचं घर आहे, इथं मला जास्त बोलायला लावूही नका आणि जे तुम्ही मी जास्त काहीतरी बोलेल असं मला बोलायला भागही पाडू नका, पण जी काही न्यायाची भूमिका आहे ती भूमिका सरकारने घ्यावे, अन्यथा मग मी हातात घेतल्यानंतर पुढे काय होईल हे मला सांगू नका. तात्काळ सुरुवात केली. अगदी jarangepatil गेल्याबरोबर जसा इशारा दिला तसाच पोलिसांना दुसऱ्या दिवशी अहवाल सादर करावा लागला. पोस्टमॉर्टमचा अहवाल आला, सादर करावा लागला. महाराष्ट्रभरामध्ये तो अहवाल वाचून दाखवण्यात आला, दिलेला सादर केलेला मीडियाच्या माध्यमातून सर्वत्र अहवाल दाखवण्यात आला. घराघरातून आक्रोश निर्माण झाला. ज्या दिवशी ज्ञानेश्वरी ताईंचा भाऊ म्हणून jarangepatil तिथे आले त्याच दिवशी महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस जागा झाला. मागे सांगितलं होतं, आपण तो व्हिडिओ बघूही शकता की आपले जे संतोष भाऊ देशमुख होते यांच्या याच्यामध्ये काही मंत्री लोक म्हणू लागले ना, इतक्या हत्या झालेल्या आहेत आतापर्यंत, आम्ही याच्यासारखे याच्यापेक्षा मोठमोठ्या हत्या केलेल्या आहेत, आतापर्यंत काहीच केलं नाही म्हणत होते तुम्ही, आताच कसं काय एवढा आवाज उठवला? कारण इथे भाऊ उभा होता ना jarangepatil, म्हणून घराघरातून आक्रोश झाला होता. तुम्हाला जरी वाटत असेल तुम्ही असे खूप केले होते पूर्वी उदाहरणं, पण आतापर्यंत तुम्हा तुम्ही असे हादरले नव्हते. आता हादरले कारण तुम्हाला हादरवणारा होता. आतापर्यंत तुम्ही भेडवत होते लोकांना, लोक भीत होते, आता तुम्हाला भेडवणारा पैदा झाला म्हणून तुम्हाला भिवावं लागलं आता. म्हणून ज्ञानेश्वरी ताईचं अगदी त्याच पद्धतीने या ठिकाणी झालेलं आहे. जसे तिथं jarangepatil उभे राहील ते त्याच पद्धतीने आता इथं उभं राहणं आवश्यक होतं. परंतु jarangepatil अगोदरही यापेक्षा आधीही येऊ शकले असते. ज्ञानेश्वरी ताईंनी हाक दिल्यावरच यावं असं काही नाही, आधीही येऊ शकले असते आणि धावून येणाराच व्यक्ती आहे मनोजदादा jarangepatil. हे खरंच संकटामध्ये धावून येणारेच व्यक्ती आहेत. पण काही गिधाडांना अजूनही ते कळाले नाहीत. काही गिधाडांनी, काही घुबडांनी आतापर्यंत त्यांना जातीयवादाचा ठपका लावला. मीडियापर्यंत गेलं हे. खरंच मीडियामध्ये सुद्धा असं दाखवण्यात येऊ लागलं की jarangepatil जातीयवादी आहेत. खरंच जातीयवादी आहेत का? मग जातीयवादी आहेत तर आज आमच्या ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्या जातीयवादाची भिंत तोडून तुम्हा आपल्याला समतेचं शिखर दाखवणाऱ्या खऱ्या हिरकणी आहेत. तोडली जातीयवादाची भिंत ज्ञानेश्वरीताईंनी. आतापर्यंत म्हणत होते ना की jarangepatil जातीयवादीच आहेत, दोन चार गिधाडं बसलेलेच आहेत जरांगे पाटलांना नावं ठेवण्यासाठी, जातीयवादाचे ठपके मार, ते शिक्षण नाही त्यांना असं म्हण, म्हणजे सदावर्ता सारखे ते भुजगावणे तर अक्षरशः काय काय बोलतील. आणि आपण म्हणतो की ते बोलणारे त्यांच्याकडे लक्ष वगैरे द्यायचं नाही, काही फरक पडत नाही. फरक पडतो, पडत नाही कसा? हे दोन चार गिधाडं जर नसते ना तर आज महाराष्ट्रामध्ये jarangepatil हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्यामुळे जितकी एकात्मता वाढली तितकी आत्तापर्यंत सध्याच्या ह्या काळामध्ये स्वातंत्र्यानंतर कुणीही वाढवली नव्हती, कुणीही वाढवली नव्हती एवढी एकात्मता. सगळे तोडणारे आणि फोडणारेच आहेत. पक्ष फोड, गट फोड, गटबाजी कर, पक्षबाजी कर, पंथबाजी कर, पार्टीबाजी कर, असेच आहेत. पण एका छताखाली जर सगळ्यांना आणलं असेल, एका मायेच्या पदराखाली आणलं असेल तर ते जरांगे पाटीलच आहेत.
हे आपल्याला मान्य करावं लागतं. पण तरी कुणाकुणाच्या डोळ्यामध्ये खुपत नव्हतं, अगदी पोटात टोचल्यासारखं टोचायचं त्यांना काट्यासारखं jarangepatil म्हणजे काय नको नको ते नावं ठेवायचे. एक उठायचं भुजगावनं की ते म्हणायचं jarangepatil बासुंदी खातात, ती त्या ठिकाणी खीर खातात, काजू बदाम खातात आणि उपोषण करतात. आपण पाहायचं असेल ते खाणारे आणि ते म्हणणारे त्यांच्या गालातून रक्त बाहेर पडत पडत येईल असे ते झालेले आहेत खाऊन उन्माद करणारे. आणि जरांगे पाटीलची परिस्थिती जी होती उपोषण काळात आपण जवळून पाहिलेली आहे, अगदी काय त्यांची अवस्था झाली होती. म्हणजे आपण एक दिवस उपास केल्यानंतर आपली अवस्था काय होते आपल्याला माहीत आहे. आणि इतकाले दिवस उपोषण करणे आणि तेही इतक्या मोठ्या संख्येने उपोषण करणे म्हणजे काही जोक नाही, विनोदाची गोष्ट नाही. पण जरांगे पाटलांनी हे सगळं सिद्ध करून दाखवलं आणि तरी सुद्धा या गिधाडांनी जातीयवादीचा ठपका त्यांच्यावरती लावला होता आणि माणसांना दूर करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना एकच माहीत होतं की आता jarangepatil जर इतके एकात्मता करत आहेत तर आपले आज खासदारक्या आमदारक्या धोक्यात आलेले आहेत. काही गिधाडांना वाटायचं, काहींना वाटायचं की उद्या आपले मंत्रिपदही धोक्यात येतील, काहींना वाटायचं की आपला राजकीय स्वार्थ, आपल्या राजकीय पोळ्या, भलेही त्यांच्या राजकीय पोळ्या भाजायची गरज नाही, पार भाजून करपून गेल्यात तरी त्यांना वाटतं की आपल्या राजकीय पोळ्या भाजता येणार नाही. वास्तविक पाहता jarangepatil या कुणाच्याच आड नाहीत. jarangepatil हे असे आहेत की खरंच जिथे संकटामध्ये कुणी हाक दिली असेल तिथे धावून जाणारा व्यक्ती म्हणजे jarangepatil आहे. असं नेतृत्व मिळणं कठीण आहे, असं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. भलेही jarangepatil म्हणतात की मी माझ्या समाजासाठी लढतो, त्यांचा शब्द क्लिअर आहे, ते काय असं दुसरी चादर पांघरून आत फक्त समाजासाठी लढत आहेत असं नाही, वरूनच सरळ सरळ सांगितलेले आहे की मी माझ्या समाजासाठी लढत आहे. पण याचा अर्थ हा नाही की दुसऱ्या समाजाचे वरती अन्याय करत आहेत किंवा दुसऱ्या समाजाचे बळी घेत आहेत किंवा दुसऱ्या समाजाबद्दल काहीतरी हिंसक बोलत आहेत असंही नाही. पण जरांगे पाटीलवरती असे ठपके लावणं आणि त्यांना इतकं विरोधात घातलं होतं, आज खरं तर पाहिलं तर ज्ञानेश्वरी ताईंच्या समाजाचंच पाहिलं तर इतकं विरोधात घातलं होतं की दोन्ही समाज जणू काही एकमेकांचे दुश्मन दाखवण्यात आलेले होते. असे दुश्मन दाखवण्यात आले होते ते जशी काही एखादी चित्रपटाची स्टोरी आहे या पद्धतीने कधी कधी दोन्ही समाजामध्ये हाणामाऱ्या होतील, म्हणजे होत सुद्धा होत्या, समोरासमोर आलं तर झाल्या काही काही ठिकाणी हाणामाऱ्यापर्यंत चाललं होतं समाज समाज म्हणू म्हणू. का जरांगे पाटलांवरती असा ठपका लावला होता या गिधाडांना माहिती नाही, पण त्या ते सांगत होते ना आम्ही पलड्याची आपटल्याची आग आहे आमची, अजूनही शांत होत नाही म्हणून ते म्हणूनही दाखवायचे. बरं छुप्या मार्गाने जाऊन मंत्रीही झाले तसले गिधाडं, पण तरीही जरांगे पाटलांवरती इतके ठपके त्यांनी लावली ज्यांची आग आत्तापर्यंत सुद्धा विझत नव्हती. पण खरंच आज ज्ञानेश्वरी ताईंना सलाम ठोकावासा वाटतो की त्यांनी हे ठपके सगळे पुसून काढले जातीयवादाचे, त्यांनी जातीयवादाची भिंत तोडली आणि समतेचं शिखर दाखवलं आज महाराष्ट्राला त्यांनी. काय असतं खऱ्या हिरकणी ठरलेले आहेत, म्हणून सलाम आहे ज्ञानेश्वरी ताईंना. आज त्यांना जे दुःख झाले ते तर आहेच, ते तर काय आपण वाटून घेऊ शकत नाही. भले आपण म्हणू शकतो आपण सगळे तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत, पण दुःख भोगणाऱ्या त्या एकट्याच आहेत, कोण आहे?
ते दुःख सहन करणारं त्यांना वैयक्तिक जीवनातच सहन करावं लागत आहे. आपण मायेचे दोन शब्द बोलतो, धाडसाने जगा असेही दोन शब्द म्हणू शकतो, बाकी त्यांचं वैयक्तिक दुःख आपण काय वाटून घेऊ शकतो, काहीच घेऊ शकत नाही. पण आज जरांगे पाटलांना त्यांनी हाक दिली, खरंच समतेची शिकवण दिली महाराष्ट्राला, खरंच ही जातीयवादाची भिंत त्यांनी तोडलेली आहे आणि त्या लोकांचे तर त्यांनी नाकच पाडलेले आहेत जे म्हणत होते jarangepatil जातीयवादी आहेत. ज्ञानेश्वरी ताईंनी हा मुद्दाच क्लिअर केलेला आहे आणि असं नाही की त्यांनी कोणाकडे यांच्याकडे गेल्या नाही तर जरांगे पाटलांनाच हाक दिलेले. त्या स्वतः सांगतात की दोन वर्ष झाली मी या सगळ्यांकडे पदर पसरले, पण आज आतापर्यंत एक सुद्धा माझ्या दरवाजाला आलं नाही, न येऊ द्या दरवाजाला नाही आलं तर, पण हे पोलिसांना फोन करतात तपास थांबवा म्हणून आणि तपासाचं काही हाताशी येत नाही आतापर्यंत. अरे असे राक्षस नाही पाहिले, रामायणामध्ये असे राक्षस नव्हते, महाभारतामध्ये असे राक्षस नव्हते, असे राक्षस आता झालेले आहेत. रामायणामध्ये राक्षस आले असतील तरीही राम होता त्यांना ठार करण्यासाठी, म्हणून जनतेला भीती नव्हती. महाभारतामध्ये राक्षस आले असतील जन्माला तरी तिथं भगवान श्रीकृष्ण होते त्यांना ठार करायला, म्हणून भीती नव्हती जनतेला. आता राक्षस जन्माला आले पण आम्ही देव म्हणून कुणाकडे पाहायचं? आता भले बीड जिल्ह्यामध्ये होतं, वेळ लागला नसता महाराष्ट्रभरामध्ये सर्वत्र पाय पसरायला, अशा राक्षसांना त्यांनी पाय पसरले सुद्धा असतील. अनेक ठिकाणी त्यांनी प्रॉपर्ट्या घेऊन ठेवल्या, तिथे अनेक लोकांचे बळी घेतले असतील, जसे बीड जिल्ह्यामध्ये बळी घेतले तसेच घेतले इतर ठिकाणी. आता भले ते संतोष भाऊंच्या हत्येमुळे सगळं उघडकीस आलं, मला तर असं मागे मी घरामध्ये म्हणाले सुद्धा की संतोष भाऊ एक देवाचा अवतार होते आणि खरंच देवाचा अवतार होते म्हणून हे राक्षस उघडे पडले, नाही तर अन्यथा उघडे पडत नव्हते. आज एका देवाला जावं लागलं, जगा म्हणजे त्या गावासाठी आयुष्य खर्च केलं, त्यांना नाही ते आयुष्य मिळालं, परंतु राक्षस मात्र उघडे पडले त्यामुळे आणि हे राक्षस हातात आले. संतोष भाऊ मुळंच हे सगळं उघडकीस पडलेलं आहे, कारण ते संतोष भाऊ अतिशय प्रामाणिक होते, सत्य होते आणि सत्यावरती जर कोणी हात घालेल तर धडा शिकवल्या जातो. सत्य हे धडा शिकवतं, सत्यमेव जयते हेच मान्य करावं लागतं माणसाला. आज ज्ञानेश्वरी ताईंचं सुद्धा तेच आहे. आज सत्य आहे, सत्य आलं समोर सगळ्यांच्या आणि असत्य पडलं उघडं. आज jarangepatil तिथे धावून गेले म्हणून असत्य उघडं पडलं. आज अनेकांच्या पोटात दुखल की मी भगवान श्रीकृष्णांवरती द्रौपदीने म्हणलेली ओवी का घेतली, वेळ का लावला सखिया. द्रौपदी तर भगवान श्रीकृष्णाला म्हणली होती आणि इथे तर jarangepatil आहेत, तुम्ही काही जरांगे पाटलांची तुलना भगवान श्रीकृष्णाबरोबर करता का काय? उद्या लगेच येतील बोंबलत सगळे ऐकल्याबरोबर. पण ते ते कमीत कमी भगवान श्रीकृष्णाकडे आणि द्रौपदीकडे पाहिलं तरी ज्ञानेश्वरी ताईंनी, आणि जसे भगवान श्रीकृष्ण धावून आले द्रौपदीसाठी संकटकाळी, तसे माझा भाऊ मनोजदादा jarangepatil धावून येतील ही द्रौपदीसारखी अपेक्षा ज्ञानेश्वरी ताईंना होती आणि ते पूर्ण करण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. नसता आला अहवाल, आज सुद्धा समोर आला नसता, ज्ञानेश्वरी ताईंच्या पतीचा अहवाल आला नसता, येऊ दिला नसता, अनेक बंगल्याहून फोन गेले असते अहवाल पुढे जाऊ देऊ नका म्हणून, पण जरांगे पाटलांच्या समोर नतमस्तक व्हावं लागलं.
बसावं लागला हताश होऊन सगळ्या फोन करणाऱ्यांना आणि सगळ्या पोलीस यंत्रणेला सुद्धा हादरवलं, एका मिनिटामध्ये हादरवलं. ही ताकद कशाची आहे माहीत आहे? मग पुन्हा म्हणसाल की त्याच्यामागे शरद पवारांचा हात आहे. ही ताकद शरद पवारांची नाही, ही ताकद जर कुणाची असेल जरांगे पाटलांना तर ही ताकद आहे त्यागाची, ही ताकद आहे सत्याची, ही ताकद आहे प्रामाणिकपणाची आणि ही ताकद आहे उपोषणाची. आपणही जर तेवढे उपोषण करू शकण्याची, आपणही जर तेवढे उपोषण करू शकू, तेवढं सत्यवादी वागत असू तर आपल्यामध्ये सुद्धा ती ताकद येऊ शकते. आपल्याला शरद पवार पाठीमागे असण्याची गरज नाही आणि म्हणूनही जरांगे पाटलांमध्ये एवढी ताकद आलेली आहे. पण काही गिधाडांना, काही घुबडांना अजूनही कळत नाही की सूर्याचं अस्तित्व आहे, कारण त्यांना दिवसा दिसत नाही, दिवसा त्यांचे डोळे काम करत नाहीत, रात्री पहिलाच अंधार असतो, सूर्य मावळलेला दिसतो त्यांना, अंधारच असतो, म्हणून सूर्य त्यांना दिसतच नाही. म्हणून ते म्हणतात की सूर्यच उगवत नाही, विश्वाच्या पाठीवर सूर्यच नाही, सूर्य नावाची गोष्टच नाही. सूर्य उगवतो सुद्धा, सूर्यप्रकाश पण देतो आणि संपूर्ण विश्वाला सुखी पण ठेवतो, पण तुमच्याकडे पाहण्याचे ते डोळे नाहीत. तसंच अगदी झालेलं या घुबडांना. जरांगे पाटलांना नको नको ते नावं ठेवायला बसलेले असतात. jarangepatil अगोदर सुद्धा दिले अस गेले असते, ज्ञानेश्वरी ताईंनीच हाक द्यावं असं काही नव्हतं, गेले असते, जाऊ पण शकत होते आणि jarangepatil संकटकाळी धावून जातात पण पण हे गिधाडं बसलेलेच असतात म्हणायला उद्या टपलेले की बघा याच्या जातीत याला आता कोणी विचारणं झाले म्हणून आता दुसऱ्याच्या जातीला आपलंसं करण्यासाठी चाललाय असं बोलायला हे तयारच असतात इकडे गिधाडं. ते सदावर्त्या तर विचारूच नका, उद्या सगळं मीडियाच त्याने हस्तगत केला असता, लगेच सगळीकडे तोच आणि बोंबलत बसला असता. याला काही शिक्षण नाही, कुठं जावं म्हणून कळत नाही म्हणून तिथे गेला. आता एवढंच नाही की हे दोन तीनच जण आहेत, जरांगे पाटलांवरती जातीयवादाचा ठपका लावताना काहीकडे वन मिलियनवाल्यांनी सुद्धा कसे आपल्या स्क्रीनवर घेतलं होतं जरांगे पाटलांना जातीयवादी ठरवण्यासाठी. तर जेव्हा संतोष भाऊंची हत्या झाली होती तेव्हा यांनी यांचे असे स्क्रीनवर घेतले होते जरांगे पाटलांचे फोटो, अंजलीताईंचे फोटो स्क्रीनवर घेतले होते ना, आमच्या जातीला तुम्ही टार्गेट करत आहेत म्हणत होते. बरं, मोठमोठ्या मीडियावाल्यांमधले सुद्धा आले होते जरांगे पाटलांना जातीयवादाचा ठपका लावायला. टीव्ही चॅनलवाले सुद्धा काही काही आले होते की आमच्या जातीला टार्गेट केलं जात आहे, आमच्या जातीला टार्गेट केलं जाते. आरोपींना पाठीशी घालायचं होतं हे सांगा ना तुम्हाला, जरांगे पाटलांना टार्गेट केलं जात आहे, jarangepatil तुमच्या जातीला टार्गेट केलं जात आहे असं कशाला म्हणत होते? आज जातीयवादाची भिंत तुम्हाला दिसली का कुठे मध्ये? आज तोडली ज्ञानेश्वरी ताईंनी. आज jarangepatil आज गेले याचा अर्थ काल जाऊ शकत नव्हते असं नाही, असं समजू नका. पण तुमच्या मनातली जातीयवादाची ही भिंत बरं झालं निघली, ज्ञानेश्वरी ताईंनी हाक दिल्यानंतर jarangepatil गेले. सगळ्यांच्या मनातली जातीयवादाची भिंत ती आता दूर झाली असेल, नसल झाली तर काढून टाका. हिंसाचार्यांना, त्या राक्षसांना, त्या हैवानांना हैवान या दृष्टिकोनातूनच बघा. आमचा सोयरा आहे, आमचा नातलग आहे, आमच्या जातीचा आहे या दृष्टिकोनातून बघू नका. राक्षसांची जात लावू नका. जात म्हणून त्यांची फाशी माफ व्हावी ही गोष्ट कदापि पुढे आणू नका. ज्ञानेश्वरी ताईंकडे पहा, तुमच्या जातीचे आहेत की नाही.
हैवानांची जात पाहू नका त्यांना पाठीशी घालण्यासाठी. ज्ञानेश्वरी ताईंना आपली जात म्हणून आपण सहकार्य केलं पाहिजे. संतोष भाऊंकडे बघा जरा, संतोष भाऊंची हत्या झाल्यानंतर त्यांच्या रक्ताच्या पूर्ण समाज उभा राहिला पाठीशी आणि म्हणून बाकीच्यांना राहावं लागलं, म्हणून हादरावं लागलं पोलीस यंत्रणेला. रोज एक मंत्री फोन करायचा, रोज प्रत्येक मंत्री फोन करतो, अजूनही करतो संतोष भाऊ देशमुखांच्या घरी, मुख्यमंत्र्यासहित सगळ्यांचे फोन संतोष भाऊ देशमुखांच्या घरी रोज विचारपूस करण्यासाठी असतात. एवढेच फोन ज्ञानेश्वरी ताईंच्या घरी गेले असते रोज विचारपूस करण्यासाठी, इतकं संरक्षण सुद्धा मिळालं असतं त्यांच्या कुटुंबांना आणि आत्तापर्यंत न्याय पण मिळालेला असता. पण रक्ताचे पाठीमागं राहिले नाही ना आत्तापर्यंत, त्यांच्या पाठीशी जाऊ लागले, राक्षसांच्या पाठीशी घालू लागले त्यांना, म्हणून हा फरक पडला दोन वर्षाचा. संतोष भाऊंच्या बाबतीत यंत्रणा तेव्हाच हलली, तेव्हाच हलली असती ज्ञानेश्वरी ताईंना न्याय मिळवण्यासाठी, पण इथे जातीयवादाची भिंत निर्माण केली तुम्ही. आता काय फायदा जातीयवादाची भिंत काढून बी, आता काय फायदा उभं राहून बी. आता जरांगे पाटलांना हाक दिली भाऊ म्हणून त्यांनी त्यांनी जात पाहिली नाही ज्ञानेश्वरी ताईंनी. ते आमचा समाज दुश्मन एकमेकांनी दाखवलाय लोकांनी आणि म्हणून मी कशाला हाक द्यावी, ही गोष्ट हा हा असा तुटका विचार ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी केला नाही, जातीयवाद पाहिला नाही, भाऊ म्हणून हाक दिली, भाऊ म्हणून. वेळ का सखया लावी येला, कुठे गुंतलासी भाऊराया, माझ्यासाठी हजर हो म्हणून झाला हजर. अशीच हा हाक तर लक्ष्मण हाकेलाही दिली. लक्ष्मण हाके तर लय म्हणायचा, मी माझ्या समाजासाठी हे करीन ते करीन, माझ्या समाजासाठी काय काय जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला लक्ष्मण हाकेंनी, पण धावून नाही गेला. का? तुम्हाला फक्त कागदावरती पाहिजे ना लाडकी बहीण म्हणून बोंबलत बसले तिथं, एकही मंत्री धावून नाही गेला, लाडक्या बहिणीचे लेबल लावून बसले. बहिणी नाहीत का आज ह्या ज्यांचा सिंदूर पुसला जात आहे? बहिणी नाहीत ह्या का? यांना तुम्ही सावत्र बहिणीच्या आणि चुलत बहिणीच्या यादीमध्ये घालणार आहेत आणि इलेक्शनसाठी लाडक्या बहिणी म्हणणार आहेत, न्याय द्यायचं की सावत्र बहिणी म्हणून दाखवणार आहेत का? या हैवानांना पाठीशी घालण्यासाठी मोर्चे काय काय काढू लागले, अंगात काय काय येऊ लागलं काही जणांच्या, आणि ते सदावर्ते सारखं तर साहेब म्हणून बोलू लागला आरोपींना, त्यांना त्याला तर त्यानं तर पूर्ण हद्दपारच केली होती, आरोपींना साहेब म्हणून बोलत होता, ते सन्माननीय साहेब म्हणत होता आरोपीला. पण त्या बरं झालं देवेंद्र फडणवीसांसारखा संवेदनशील आणि एखादा हुशार मुख्यमंत्री म्हणावं लागेल त्या बाबतीत, त्या हैवानांना पकडण्याच्या बाबतीत किती हुशारपणाने पकडलं आणि अटक सुद्धा केलं. म्हणजे त्यांचेच मोबाईल त्यांनाच जप्त क आधी त्यांनाच गायब करायला लावले आणि गायब केलेला डाटा पुन्हा वापस आणला वेगवेगळे तंत्रज्ञान वापरून आणि पुन्हा अटक केलं त्यांनाच. म्हणजे किती मोठं तंत्रज्ञान वापरलं फडणवीसांनी आणि म्हणून फडणवीसांना पण मानावं लागेल. आत्तासुद्धा फडणवीसांनी त्याच टेक्निक वापराव्यात. अतिशय चांगल्या टेक्निक मुख्यमंत्र्यांनी वापरलेल्या आहेत या हैवानांना धडा शिकवण्यासाठी. पुनश्च एकदा सांगावं असं वाटतं की ह्या जातीयवादाच्या भिंत आता कमीत कमी तुटलेल्या आहेत, त्या तुटू द्या आणि आपण जातीयवादाच्या पलीकडे गेलेलो आहेत. कारण या हैवानांना जर बंदोबस्त करायचा असेल, यांचा नायनाट करायचा असेल तर जातीयवादाची भिंतमध्ये घालूच नका. कारण जातीयवाद जर मध्ये आणाल तर या हैवानांना अमृत पाजल्याप्रमाणे पुन्हा खतपाणी मिळेल, म्हणून नको आहे यांना अमृत. रामायणामध्ये एवढे होऊन गेले पण असं कधी लोकांनी त्या राक्षसांच्या पाठीशी झाले नाही, देवाच्या बाजूने झालेले लोक. अन्याय जिकडून होत आहे त्या अन्याय करणाऱ्यांच्या बाजूने झाले नाहीत, जे न्याय मागतात ज्यांच्यावरती अन्याय होत आहे त्या बाजूने झाले लोक. आणि म्हणून तेव्हा सत्ययुग म्हणल्या जायचं. आज सुद्धा लोक रामयुगाची अपेक्षा करतात, रामराज्याची अपेक्षा करतात, पण मला वाटतं की रामाच्या काळातल्यापेक्षा मोठे हैवान आहे ते. इतका सिंदूर कुणीच पुसला नव्हता आतापर्यंत, इतका माता भगिनींचा अक्षरशः घराच्या घर बेचिराग करायला लागले हे हैवान. हे कोणत्या अड्ड्यामध्ये वाढले, यांचं लहानपण कुठं गेलं, यांनी डोळ्यांनी हेच पाहिलं होतं का आतापर्यंत, म्हणून यांच्या नजरा मेल्या. अरे माणसाचे तुकडे घेऊन, मांसाचे तुकडे ज्यांनी माणूस मारले त्यांनीच ते तुकडे काढावेत आणि ते गावानं घेऊन फिरावेत आणि ते सादर करावेत मोहरक्यांकडे. याच्यापेक्षा माणुसकीचे तुकडे झालेला इतिहासात आपल्याला कोणती घटना पाहायला मिळेल. अरे खूप भयंकर राक्षस आहे ते, खूप भयंकर. आपण राक्षस म्हणलं की आपल्याला आठवतात पिक्चर म्हणले मालिकेतले अकराळ विक्राळ स्वरूपाचे राक्षस, वाढलेल्या जटा, हिरवेगार दाट, मोठमोठाले दात, असे वाढलेले नख, असे राक्षस आता आपल्याला तसे अकराळ विक्राळ पाहायला नाहीत मिळत, पण यांचं अंतरंग जे आहे ते अकराळ विक्राळच आहे. जरी हे दिसायला आपल्यासारखेच वेशभूषा असतील, यांच्या माणसासारखेच माणसं दिसत असतील, पण खरंच हे अवतार मात्र राक्षसांचेच आहेत. कंस अवतार जो होता त्याने फक्त त्या देवकीचे बाळ मारले होते आणि ते बाळ मारल्यानंतर आठवा अवतार कृष्ण आला, कृष्णाने धडा शिकवला, मग त्याच्यावरही त्याचं थांबत नव्हतं. कृष्ण जसा मोठा होईल तसं त्या कंसाने पुन्हा आपले वेगवेगळे राक्षस पाठवले, पुतना मावशी पाठवली, पुतना मावशीने तर हद्दच पार केली. म्हणजे त्या गोकुळातल्या बालकांना दीन दुर्बळाची मारिता बालके करिता ती शोके माये बाप, म्हणजे दीन दुर्बळांची गोर गरिबांची लेकरं मारून टाकत होता तो दुष्ट राक्षस, ती पुतना मावशी. अगदी असंच केले या राक्षसांनी. काय केले, दीन दुर्बळाची मारिता बाळके करिता ती शोके मायबाप. आज प्रत्येकाचे मायबाप शोक करायले, दुःख व्यक्त करायले, दीन दुर्बळाचे गोर गरिबांचे लेकरं यांनी मारून टाकले. काय गुन्हा होता संतोष भाऊ देशमुखांच्या लेकरांचा आणि त्यांच्या मायबापांचा, मारून टाकला. आज किती दुःख किती शोक चालला असेल त्यांच्या घरामध्ये, सगळा महाराष्ट्र पाहत आहे, तेवढा शोक सगळा महाराष्ट्र व्यक्त करत आहे. आज महादेव मुंडे यांच्या घरामध्ये किती दुःख आहे, किती शोककळा पसरलेली आहे, त्यांचे लेकरं बाळं आणि त्यांचे मायबाप किती दुःख व्यक्त करायलेत, किती शोक व्यक्त करायलेत, काय अवस्था असेल त्यांची. अगदी तीच परिस्थिती आहे, तीच परिस्थिती. ते हैवान सुद्धा निष्पाप लोकांना राक्षस मारायचे, कंस असेल, रावण असेल, वेगवेगळे राक्षस असतील, अगदी असाच हे राक्षस मारून टाकायचे. अगदी त्यांचेच अवतार आहेत की काय. फक्त आता अपेक्षा एखाद्या देव अवतारिक व्यक्तीची. मनोजदादा जरांगेंना जर आपण देव अवतारिक या गोष्टीतून बघितलं तर नक्कीच या राक्षसांचा नायनाट होईल अशी अपेक्षा आपण ठेवूयात. जय हिंद, जय भवानी, जय शिवराय.